नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज! Earned Leave बाबत उच्च न्यायालयाचा एक ऐतिहासिक निर्णय. चला पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्याला कामाच्या ठिकाणी अनेक प्रकारच्या सुट्ट्या असतात. त्यापैकी Earned Leave म्हणजेच अर्जित सुट्ट्यांचे पैसे मिळत असतात. अशा प्रकारच्या सुट्ट्यांबाबत आता उच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय दिलेला आहे. हा निर्णय देशातील प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणार आहे. एखाद्या कर्मचाऱ्याला अर्जित रजेचे पैसे नाकारणे हे त्या कर्मचाऱ्यांच्या घटनात्मक अधिकाराचे उल्लंघन असल्याचे कोर्टाने आपल्या आदेशात म्हटलेले आहे. श्रम न्यायालयाच्या आदेशाला आव्हान देण्यासाठी केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना उच्च न्यायालयाने ही अत्यंत महत्त्वाची टिप्पणी केलेली आहे. कोर्टाने महापालिकेला कर्मचाऱ्याला अर्जित सुट्ट्यांचे लाभ देण्याचेही निर्देश दिलेले आहे. गुजरात उच्च न्यायालयाने श्रम न्यायालयाच्या आदेशाला कायम ठेवत स्पष्ट केले की रजेचे पैसे हे पगारासारखेच असून ते एका मालमत्ता आहे. न्यायालयाने असेही स्पष्ट केले आहे की जर एखाद्या कर्मचाऱ्याने रजा अर्जित केली असेल तर तिचे पैसे मिळणे हा त्याचा अधिकार आहे आणि तो कोणीही नाकारू शकत नाही. त्यामुळे न्यायालयाचा हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या अधिकारांचे संरक्षण करणारा आणि संस्थांना त्यांच्या जबाबदाऱ्यांची आठवण करून देणारा महत्त्वाचा ठरलेला आहे.